सगळ्यांना नमस्कार. जय हिंद, जय संविधान. आम्हाला सगळ्यांना असं सांगण्यात आलं काँग्रेसकडून की तुम्ही तुमचे पॅनल तयार करा. आणि या प्रभागामध्ये, प्रभाग 10मध्ये वैजनाथ देवकते हे मागच्या वेळेस इलेक्शन लढलेले होते, त्याला 1600 मतदान होतं त्यांना. मिनाज कादरी म्हणून आहेत, ते काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. आतिश नाना गरड आहेत, हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. मी गेल्या 20 वर्षापासून समाजामध्ये काम करते आणि आता सध्याला मी कलेक्टर ऑफिसला विभागीय दक्षता समितीला सदस्य आहे. महिला व बालकल्याणकडून अनेक महिलांचे प्रश्न मी सोडवते. अध्यक्ष आहे मी आणि माझं काम पण चांगलं आहे. मला असं म्हटलं की मॅडम तुम्ही उभं राहा, काँग्रेसकडून तिकीट आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्याला राजकीय वलय लागतोच, तेव्हा समाजाला न्याय मिळतो. प्रभाग क्रमांक 10मध्ये असं आहे पहा चित्र की इथं गल्ली गल्ली नाल्या नाहीत, रोडं नाहीत, जागोजागीला असं कचऱ्याचे ढिगार आहेत आणि इथून म्हणजे सगळा हा स्लम एरिया आहे, मागासलेला एरिया आहे. गोरगरीब जनता राहते इथं, त्यांचे लेकरं राहतात. मग इथं कुठलाही विकास नाही आहे. आता शासनाने याच्याकडे लक्ष घालावं, पक्षाने लक्ष घालावं. जे लोक निवडून आले तर त्यांचं हे काम आहे. पण गेल्या 20 वर्षापासून मी इथं कार्यरत आहे. इथं कुठलाही म्हणजे विकास झालेला नाही. मला वाटलं होतं एक संधी जर मिळाली तर आपण इथं नक्कीच विकास करू. आणि कालपर्यंत मला सांगण्यात आलं की मॅडम तुम्हाला आम्ही तिकीट देणार आहोत. मग कळालं की युती झाली, काँग्रेसची आणि मशालची युती झाली. मशालची युती झाली तर मग युतीमध्ये दोन त्यांचे आणि दोन आमचे असे उमेदवार असायला पाहिजे. पण प्रत्येक परभणी जिल्ह्यामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये तुम्ही पहा, चारीच्या चारीही मशाल दिलेले आहेत. इथं प्रभाग 10मध्ये पूर्ण पॅनल सक्षम होता काँग्रेसचा, पण काँग्रेसच्या पॅनलमधला एकही उमेदवार त्यांनी घेतला नाही. हे असं दुर्दैव एक चित्र असल्यामुळं मग आम्हाला पण एक कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं मी आज अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केलेली आहे. मला माहीत आहे प्रभाग 10मध्ये ही गोरगरीब जनता, जे माझे बांधकामगार आहेत, ज्या बचत गटांच्या महिला आहेत, ज्यांच्यासाठी मी दिवस रात्र काम करते, ह्या नक्कीच माझा विचार करणार आहेत. त्यामुळं आज मी आणि माझ्यासोबतचे सगळे चारीच्या चारी कार्यकर्त्यांनी आम्ही चौघांनीही अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.